नाशिकमधील सिटी-लिंक बस कर्मचारी हे संपावरती गेलेत. सलग दुसऱ्या दिवशी सिटी-लिंक कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. संपाची आठवी वेळ आहे तरी सुद्धा कर्मचाऱ्यांच्या मागण्या या काही मान्य झालेल्या नाहीयेत. लेखी आश्वासन देऊन सुद्धा वेतन न झाल्यानं कर्मचारी संपावर गेल्याचं कळतं. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी किरण ताजणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, आठव्यांदा हे आंदोलन सुरू आहे, अद्यापही काही मागण्या मान्य झालेल्या नाहीयेत. काय नेमक्या मागण्या आहेत आणि यामुळे कसा परिणाम जाणवतोय?
गुरु, आपल्याला माहिती आहे की नाशिकची जीवनदायिनी म्हणून सिटी लिंकला ओळखलं जातं आणि मी सध्या त्याच तपोवन डेपोमध्ये आहे. या तपोवन डेपोमध्ये अनेक वाहक कर्मचारी आहेत, ते या ठिकाणी या प्रवेशद्वारावरच या ठिकाणी बसलेले आहेत. कुठलीही बस बाहेर जाऊ द्यायची नाही अशा स्वरूपाचा यांचा हा सगळ्यांचा पवित्रा आहे. वारंवार वेतन रखडलं जात असल्यानं, दिवाळी बोनस अद्यापही मिळत नसल्यानं आणि एकूणच P F E S I सारख्या विविध मागण्या आहेत त्या या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या आहे. थेट या कर्मचाऱ्यांकडनं जाणून घेऊयात काय नेमका तुमचा संताप आहे. पुन्हा एकदा तुम्ही संपावर जाताय, वारंवार ही, ही वेळ का येते
सर, आमचे जे मागण्या आहेत, जे आमचे पी एफ I असेल, ई एस I असेल किंवा लीव बोनस असेल किंवा विकल्या बोनस असतील आणि वेतन असेल आमचं, ते वेतन आम्हाला वेळेवर मिळतच नाही सर.
म्हणून संपावर तुम्ही जाताय. आता नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे? वारंवार हा संप पुकारणं, त्याच्यामुळे प्रवाशांचे असेल विद्यार्थ्यांचे हाल होतात
सर, काय होतंय, प्रवाशांचे हाल दिसतात, आम्हालाही दिसतात, आम्हालाही वाटतं आम्ही नको करू असं, पण सर त्या नाशिककरांनी किंवा त्या प्रवाशांनी पण सर समजून घेतलं पाहिजे की आम्हाला जर वेतन मिळालं नाही तर आम्ही कसं काय करू. आम्ही आलेलो बाहेरून, म्हणजे जवळजवळ दीडशे किलोमीटर कोणी बाहेरून आलं, बाहेर जिल्ह्यातून आले, त्यांना जर तीन तीन महिने जर पेमेंट मिळत नसतील, ई एस I मिळत नसेल, तर पी एफ मिळत नसेल, तर ते सर ऑब्विसली आहे ते करणारच.
मागच्या वेळेला लेखी आश्वासन मिळालं होतं, ते पाळलं गेलं नाही.
नाही सर, नाही पा नाही पाळलेलं.
गुरु, आपण बघतोय की डिसेंबर महिन्यापासून या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांचं वेतन मिळालेलं नाहीये आणि त्याचाच हा संताप आहे आणि त्यामुळे हे सगळे कर्मचारी या ठिकाणी संपावर गेलेले आहेत. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा अशा स्वरूपाची मागणी या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांची आहे.
किरण, याचा जो मनस्ताप आहे तो फक्त या कर्मचाऱ्यांना होतो अशातला भाग नाही, सर्वसामान्य नाशिककरांना सुद्धा याचा फटका बसतोय. अशामध्ये प्रशासन या सगळ्यावरती नेमकी काय भूमिका मांडतंय, काय नेमक्या अडचणी आहेत त्यांच्यासमोर?
आतापर्यंत या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांनी लेखी निवेदन असेल किंवा संपाच्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र कंत्राटदाराकडनं या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांना वेतन होत नाहीये. नाशिक महानगरपालिकेकडनं जो निधी आहे तो सिटीलिंक प्रशासनाला वर्ग केला जातो, मात्र तो निधी कंत्राटदाराच्या माध्यमातून वेतन रूपी या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांना मिळणं आवश्यक असतं.
हम्म हम्म
मात्र कंत्राटदार वारंवार या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांचे वेतन रखडवत असल्यानं ही संपाची वेळ या वाहक कर्मचाऱ्यांवर येते.
हम्म बर
त्यामुळे कंत्राटदारावरच ठोस कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी आता या वाहक कर वाहक कर्मचारी आणि एकूणच नाशिककरांकडून दबक्या आवाजात होऊ लागलेली आहे.
हम्म बरोबर हम्म
त्यामुळे प्रशासनानं तात्काळ तोडगा काढणं आवश्यक आहे.
हम्म
गुरु.
बरोबर, त्यामुळे आता या सगळ्यामध्ये प्रशासन काय आणि कधी दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.